येणाऱ्या 5 ऑक्टोबरला माननीय रामदासजी आठवले यांचा तिसऱ्यांदा मंत्रिमंडळामध्ये समावेश झाल्याबद्दल त्यांचा Republican Party of India Beed जिल्ह्याच्या वतीनं एक भव्य दिव्य असा सत्कार आयोजन केलेला आहे. त्यानिमित्ताने आज केज तालुक्यामध्ये तालुकास्तरीय सर्व कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झालेली आहे आणि एक आगळावेगळा सत्कार आणि या निमित्तानं एक बीड जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचं मोठं शक्ती प्रदर्शन होणार आहे आणि सर्व कार्यकर्ते आज आपण बघितलं की मोठ्या संख्येने गर्दी आहे, हजारो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि निश्चय केलेला आहे की हा सत्कार आठवले साहेबांचा यशस्वी करायचा आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्ष हा एक मोठा पक्ष, एक ताकदवर पक्ष आहे आणि म्हणून एक मोठं शक्ती प्रदर्शन या निमित्ताने होणार आहे.
RPI हा महायुतीचा एक घटक पक्ष आहे आणि येत्या काळात विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि केज विधानसभा हे आरक्षित आहे, पण RPIला आजपर्यंत इथं कधीच विधानसभेला तिकीट देण्यात आले नाही घटक पक्ष असून.
आपण 2014मध्ये सुद्धा रिपब्लिकन पक्षाची या ठिकाणी मागणी केली, 19मध्ये केली आणि 24मध्ये सुद्धा केज मतदारसंघाचे आत्ता सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे की केज हा मतदारसंघ रिपब्लिकन पक्षाला सुटावा आणि या ठिकाणी एक आंबेडकरी चळवळीतलं कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी त्यांना आमदार करण्याची इच्छा आहे. सर्व बहुजन समाजाला सोबत घेऊन हा रिपब्लिकन पक्ष या मतदारसंघामध्ये काम करतो आणि सर्वांची मागणी आणि आठवले साहेबांनी आम्ही भेटणार आहोत देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आणि त्या ठिकाणी केज हा मतदारसंघ सोडावा ही आमची म्हणजे प्रामुख्यानं मागणी असणार आहे आणि मला वाटतं की या वेळेस हा रिपब्लिकन पक्षाला जागा सुटेल अशी अपेक्षा आहे.
तुम्ही स्वतः इच्छुक आहेत असं
मी सर्व कार्यकर्ता म्हणतायत की मी स्वतः इच्छुक आहे आणि ही जागा माझ्यासाठी माननीय रामदासजी आठवले हे मागतायत.